हा बघा कसला मोठा टब घेतलाय, पक्का मोठा आहे. अक्का मी बसीन याच्यान. तीनशेला भेटला आपल्याला टब. आता सुरुवातच केलंय आणि उन्हान आमचा जीव चाललाय अर्धा.
उद्या माझ्या म्हसोबाची यात्रा भरली, सारी पब्लिक आली, म्हसोबा सगळ्या लोकांना पावतो, आनंदात राहू दे, सारी संकट लोकांची दूर होऊ दे. हो.
हे बघा देवलाच्या जस्ट साईडलाच आपल्याला बघायला भेटते आणि खूप गर्दी आहे इथे पण. कामलिंगेश्वर देवस्थान हे बघा.
माझं नाव संजय बाबुराव सोनवणे.
आणि कधीपासून यात्रा चालू आहे?
मी तीस वर्षापासून येतो इथं.
तीस वर्षापासून येत आहे तुम्ही?
हो, तीस वर्ष.
अरे बापरे.
खूप आवडते जत्रा, खूप चांगली आहे. एवढ्या आता महाराष्ट्रामध्ये आपली ही फेमस जत्रा आहे, आपली सगळी मोठी जत्रा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात म्हणलं तरी मशाई जत्रा यात्रा मोठी आहे.
सगळ्यात मोठी.
हो, खूप मोठी आहे.
चाल चालेल. बघा या साईडला बघितलं ना, तीन तीन आकाश पाळणे आहेत या यात्रेत, एक दोन आणि एक पुढच्या साईडला आहे बघा. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी आज आपण आलोय म्हशाला, म्हशाची यात्रा एक्सप्लोअर करायला आलोय. खूप दिवसांनी आपल्याला म्हणजे गेल्या वेळी आपला प्लॅन ठरलेला येऊया पहिलेच दिवशी, जेव्हा बैल वगैरे बैल म्हशी सगळा बघायला भेटते, पण ते पहिले एक दोन दिवशीच आपल्याला बघायला भेटते. आज आपण आठवे दिवशी आलोय आणि यात्रा आज रविवार आहे म्हणून खूप गर्दी असणार आहे. या साईडलाच बघा किती गाड्या आहेत आणि आपल्याला म्हसोबा देव म्हणजे शंकराचा अवतार आहे, ते देवलात सुद्धा आपण जाऊया, बघूया, तिथं खाली जाऊया. खूप मोठी यात्रा असते, आपल्याला या यात्रेत सगळा काही बघायला भेटते आणि शेतकरी लोकांचं हर एक वस्तू हर एक सामान आपल्याला या यात्रेत बघायला भेटते. तर चला ही यात्रा दाखवते, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून जा. आपण चला जाऊया आता यात्रेमध्ये. आपल्यासोबत मामा पण आहेत, मामा आणि मी चाललोय, बाकी आपली पूर्ण फॅमिली चाललंय, पण फॅमिली गेले, आता आपणच राहिलोय. मामा आणि मी जाते यात्रेत आणि पूर्ण यात्रा बघूया. चला सगळ्यात पहिले आपण देवलाच जाऊया, म्हसोबा देव तिकडे. आणि आलोय बघा आपण यात्रेमध्ये आणि या साईडला गर्दी बघा. आणि आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी बघायला भेटणार. आणि आकाश पाळणे बघा या साईडला. आणि आपण आता यात्रेत आलो आणि आतमध्ये दर्शनासाठी म्हणजे देवलात जायला आपल्याला इकडची रस्ता बघायला भेटले. श्री कामलिंगेश्वर देवस्थान आतमध्ये आपल्याला देऊळ आणि कामलिंगेश्वर साईडला आपल्याला प्रतिमा बघायला भेटते, ती दाखवण्याचा प्रयत्न करीन. खूप गर्दी आज रविवार असल्यामुळे खूप जास्तच गर्दी बघायला भेटते आपल्याला. तर चला सोबत राहा, व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. चला. आणि हे बघा आपलं देवलाच्या इथं आलं आणि खूप गर्दी आहे बघा या साईडला. आणि या साईडला आपल्याला सगळे प्रसाद वगैरे बघायला भेटते बघा. खूपशे आपल्याला प्रसाद विक्रीचे दुकान आहे, आपले खूपशे मित्र बघायला भेटतात. आणि इथं देवलाजवळ आले आणि इथं गर्दी म्हणजे खूप गर्दी बघायला भेटते बघा आपल्याला देवाची. इथं देवलात बघा पूर्ण गर्दीच आहे आज इकडे. तर मंडळी पोहोचले बघा आपण देवलाशी आणि आपला नागावातला मित्र भेटला आपल्याला. तर मित्रा काय सांगशील यात्रेबद्दल?
एक नंबर यात्रा कमिटी.
एक नंबर यात्रा आहे ना? कधीपासून चालू झाले?
आज रविवार
आणि आजचा कितवा दिवस आहे?
आता आठ दिवस झाले. आज आठ दिवस झाले.
आणि आठ दिवस झाले आज. आणि तू कधीपासून आलास?
पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले इथंच आहेस, म्हणजे राहायला वस्तीलाच आहेस का? बरीच मोठी यात्रा असते ना तरी. आणि आज रविवार आहे मुलं गर्दी बघा किती आहे साईडला. हाय, कधी आलास?
Big fan, big fan.
<laughs> कधी आलास तू?
फॅमिली सोबत.
फॅमिली, आम्ही पण फॅमिली सोबतच आलोय. चल चल. खामलिंगेश्वर देवस्थान या साईडला बघा, इथं पण प्रचंड गर्दी आहे दर्शनासाठी. हे बघा देवळाच्या जस्ट साईडलाच आपल्याला बघायला भेटते आणि खूप गर्दी आहे इथे पण. खामलिंगेश्वर देवस्थान हे बघा. आपण आता बघा आतमध्ये खूप गर्दी होती म्हणून दर्शनाला गेलो नाही. आणि आई
जय माझ्या अंबाबाईचा उदय, माझ्या मसुबाची यात्रा भरली, सारी पब्लिक आली, मसुबा सगळ्या लोकांना पावतो, आनंदात राहू दे, सारी संकट लोकांची दूर होऊ दे. हो.
हो धन्यवाद. आणि काय टोपलीत आपली?
ही पलडे पलडे
परडी आहे परडी, तुळजा भवानी, तुळजा
तुळजा भवानी आई आहे का?
हा.
भवानी.
अच्छा, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आपले यात्रेबद्दल सांगायला गेलं तर किती वर्षापासून यात्रा भरत असेल तरी?
बारा भरपूर दिवसापासून भरती यात्रा बेटा.
बरेच वर्ष झाले ना.
हा, बरंच वर्ष झाले, सगळ्यांना मसुबा पावतो यो.
आणि मी ऐकलंय की यात ये यात्रेत कोणाला आजार पाजार वगैरे काहीच होत नाही.
काहीच होत नाही बेटा, काहीच होत नाही.
काय नाही, काय नाही, सगळं खोटं आहे, आजार खोटा.
कायच होत आज.
मसुबा महाराज आहे आपल्या संगतीला. जय श्रीराम,
चला बरं, जय म्हसोबा महाराज,
जय
जय
धन्यवाद.
भवानी.
जय भवानी. आणि या साईडला आपण बघू शकता हे सगळे आहेत ते म्हसोबा देवाला नारळ अर्पण करतात आहेत बघा. या साईडला आतमधून दर्शन वगैरे घेऊन आलेत, नंतर मग इथं आहेत ते देवाला नारळ अर्पण करताना बघायला भेटतात आहेत आपल्याला. आता आपू मामा सोबत चाललोय.
आता आपण आपले हे कोयता कडे कढई बिडई का काय घ्यायचे ते तुम्हाला दाखवतो ते कसं ते ते तर बोलता दुकानात आपण जाऊया.
हा, आता बैल वगैरे नाही ना, ते पहिले चार दिवस असतात ना काहीतरी त्यांचा ना.
ना आता ना आता बाहेर संपला बाजार, आता संपला बाजार.
चालेल, आता आपण
लागतं लागतं म्हणजे आता म्हणजे कढई कोयते काय पाहिजे ते ते बघा.
ते सगळं बघायला भेटणार आहे.
चला या.
चला चला, आलोय आता आपण यात्रेत. मामा सोबत पूर्ण यात्रा फिरणार आहोत. मामा जिथे जिथे आपल्याला नेणार आहे तिकडे आपण चाललोय. मामा किती वर्ष तुम्ही येताय?
पाच वर्ष आले.
पाच वर्ष झाली. हे बघा आपल्याला हे सगळे इथं सगळं कोयता कुऱ्हाड वगैरे बघायला भेटते.
ते या ते या
जे शेतकरी लोकांना जास्त कामी येते ते सगळं सामान भेटते ना इथं.
इथं सामान आहे.
हे बघा काट्या वगैरे
आता थोडी आपले ते मुलाखत थोडी मामाची घेऊया. या पहिला.
आहेत आपले. काका कुठून आलात तुम्ही?
आम्ही पिंपळगाव, नाशिक.
नाशिक वरून आलात. आणि जे शेतकऱ्यांना लागते ते तुमच्या इथं सगळं सामान आहे ना?
शेतीचे सगळे सर्व अवजार, शेतीचे अवजार हो.
सगळे अवजार आहेत. नाशिक वरून आलात ना तुम्ही?
नाशिकवरून आलंय. शेतीचे सर्व अवजार इथं विक्रीला आहे आपल्याकडे.
आपल्याकडे आहे. काय नाव तुमचा
माझं नाव संजय बाबुराव सोनवणे.
आणि कधीपासून यात्रा चालू आहे?
मी तीस वर्षापासून येतो इथं.
तीस वर्षापासून येत आहे तुम्ही.
हो, तीस वर्ष.
अरे बापरे, खूप वर्ष झाले. बघू शकता हे बघा आणि आपली ते बैल वगैरे किती दिवस असतात?
ती दहा तारखेला आली, तेरा तारखेपर्यंत होती, तीन दिवस होती, तीन अं, विकले गेली सर्व.
हा, म्हणजे तीन दिवस होती ना, त्या सगळे विकले गेले. चला धन्यवाद, thank you.
हो चालेल.
एकदम फेवरेट फेवरेट कुराड आहे.
कुऱ्हाड आहे बघा, कुऱ्हाड बघायला भेटते आपल्याला. सगळं साहित्य आहे या साईडला.
अरे बरं, दोन घेऊ, दुसरं दोन घेऊ.
बघा या साईडला मामा इथे काट्या घेतात दोन. घेतलं
एक आता एक प्लंबरकडे, एक कपडे बिपडे लावासाठी, घरासाठी, घरात.
आपल्याला कपडे वगैरे लावासाठी घेतलेत काय? हा, कशाला पण उपयोगी येईल आपल्याला. बघा दहा दहा रुपयाला दोन, वीस रुपयाला दोन भेटल्यात आपल्याला. चला नमस्कार काका, काय नाव
हा भाऊ दरवडा तेलंगाडीवरून,
आणि कुठून आलात तुम्ही? ते कुठं आहे ते?
इथं आपल्या वलमनच्या पलीकडे.
ओके. आणि हे काय आपला
हे उखल बोलतो, उखल.
उखल बोलतात का त्याच्यात? लग्न, अच्छा लग्नासाठी वगैरे येते असं असं. धन्यवाद, चालेल.
कुंकळची बोलतो.
आणि हे बघा हे साईडला मामा आहेत. काय मामा हे काय घेतलं?
हे सूप एक बालदी घेतले, दोन सूप आहेत ते.
दोन सूप आहेत. कितीला ते?
मला हे सूप आणि दोन सूप ते पडले तीनशेला.
तीनशे ला पडले.
सांगितले सांगितले साडे सहाशे रुपये, मला तीनशे रुपये पडले.
<laughs> तीनशे ला पडले. हे बघा, चालेल.
दोन सूप एक बालदी.
खरेदी पण करतो आपण, साईड बाय साईड सगळा करतो. चला दिलेत पैसे, चला घरी गेल्यावर तुटणार नाही ना. <laughs> हा बघा कसला मोठा टब घेतलाय, पक्का मोठा आहे. अक्का मी बसीन याच्यान. तीनशेला भेटला आपल्याला टब. आता सुरुवातच केलंय आणि उन्हान आमचा जीव चाललाय अर्धा. पटापट घेऊन. काय
मला घ्यायची
भाई, कहाँ से आए आप?
मैं औरंगाबाद से आया हूँ भाई, सच में औरंगाबाद से आया हूँ.
सच में कितना दिन हुआ आज?
मेरे को आठ दिन हो गए है.
ठीक है, वो भी आपके साथ ही है.
हाँ, ये लड़के भी मेरे साथ ही.
ठीक है, thank you. चलो
ओके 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 भाई.
धन्यवाद धन्यवाद. तीनशेला आपल्याला टप दिलाय त्यांनी आणि आता टप बीप घेऊन चाललोय आपण. चला मामा, या असंच घेऊ मी.
चल, घेतलं मी भात एक घेऊ,
<laughs> चला यात्रा फिरायला आलोय, ब्लॉग काढायला आलोय का मी सामान धरायला आलोय, मला तेच समजत नाही हल्ली.
इकडे ये साईडला.
ये कशाला मामा घावणे बिनवे बनवायला ते?
हो, गावणे काढतात, आंबोळ्या डोसे काढतात ना गावणे वगैरे बाळा,
गावने
हा
त्याचा आहे ते मच्छी.
आपले गावने आपले आपले मोती ते
हो.
अन-
काय झालं कोयता म्हणजे घावणे.
बिजुड, गावणे, मसाला डोसा, गावणे असतात ना तांदळाचे, ते काढतात. मच्छी बिच्छी फ्राय करायचं म्हणजे करू शकतो.
हम्म. आणि कुठून आलात आपण?
आपण कोल्हापुरावरून आलोय गावात, कोल्हापुरावरून आलोय दादा.
कोल्हापूरवरून आलात, बराच लांबशी आलात. काय नाव आहे आपला?
माझं नाव ल- कुरैशी लतीफ.
इथे आठ दिवस, आठ किती दिवस असते आता?
आता आम्ही प- आठ दहा दिवस जत्रा असते ही आपली, आठ दहा दिवस जत्रा असते आपली.
हा. तोपर्यंत असता तुम्ही?
हो, तोपर्यंत इथं असते. आपलं माल लावायचा, जेवण बिवण हाताने करायचं, इथं थांबायचं.
एकटाच आलात?
नाही, आम्ही सहा जण आलोय, ग्रुप आहे, सहा जण आलोय.
सहा जण आले. चालेल, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
खूप मोठी यात्रा आहे, बघायला भेटते.
हो, चालेल चालेल.
आणि दरवर्षी येता तुम्ही यात्रेला?
दरवर्षी दर दरवर्षी असते. जवळजवळ आता ते पंधरा वर्ष झाली आम्ही इथे यायला लागलो. पहिले त्याच्या अगोदर आमचे आजोबा वगैरे, बाबा वगैरे येत होते. आता ते कसे जरा वयस्कर झाले, त्यांना आता होत नाही. आता आम्ही यायला लागलो या जत्रेमध्ये.
हो, खूप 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 छान. चल, आणि या यात्रेबद्दल सांगायला गेलात तर एक शब्दात?
जत्रेपती खूप आवडते, जत्रा खूप चांगली आहे. एवढ्या आता महाराष्ट्रामध्ये आपली ही फेमस जत्रा आहे आपली.
सगळ्यात मोठी.
सगळी मोठी जत्रा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात म्हणलं तरी मशाई जत्रा यात्रा मोठी आहे. हो, खूप मोठी आहे.
चाल चालेल, धन्यवाद तुमच्या माहितीसाठी.
हो, चालेल चालेल.
Thank you. आम्ही उरणशी आलोय तसा.
उरणसे आलात का?
हो, नवी मुंबई पनवेल साईडची.
हो, चालेल चालेल. हो, माहित आहे माहित आहे, तिकडे उरण वगैरे चांगलं.
चालेल चालेल, चला.
भरपूर लोक येतात ना तिकडून, लांब लांबची लोक येतात.
हो, खूप लांब लांबशी येतात.
इकडून घाटावरनं इकडून लोक येतात. असं असं.
हो, चालेल. हे बघा, या साईडला आपण आलो आहे आणि सगळ्यात टॉपला आलो, सगळ्यात वरती. आणि अजून वरती पण यात्रा भरलेली आहे फुल. या साईडला बघा पूर्ण, अजून आम्ही खूप वरती आलोय. या साईडला बघायला भेटतं. आणि या साईडला आहे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. बघा या साईडला बघितलं ना, तीन तीन आकाश पाळणे आहेत या यात्रेत. एक, दोन आणि एक पुढच्या साईडला आहे बघा, तीन आकाश पाळणे आहेत. आणि पब्लिक बघा, क्राऊड बघा बाबा बाबा जाम. आणि वर्षात संडे आहे बोलल्यावर फुल एकदम झाली शॉपिंग. ये साईडला बघा आपण आपल्या पूर्ण फॅमिली सोबत आलो. आणि या साईडला काकीने ब्लँकेट घेतला. कितीला भेटला तो? बस स्वस्त आहे, चांगला आहे ना क्वालिटी. अजून एवढाच घेतलास? अजून
टोपल्या घेतल्या आहेत.
टोपल्या पण घेतल्यास. चला आता कुठे जायचं आहे पुढं?
पुढं.
चला, हे पोलीस आले बघ आपल्याला न्यायला. आपल्याला हे दोन. काय बाबा नाव तुझा? श्याम. तुझा काय चॅनलचं नाव बोललास? वासुदेव डीजे. शूट केलात का पूर्ण? चालेल चालेल, चला. मस्त वाटली यात्रा. कुठच्या आहात तुम्ही दोघं?
भोपळेवाडी भोपळी.
इकडच्याच आहात जवळ?
नांदगाव
नांदगाव साईड. ओके चालेल, चला.
Thank you.
Welcome. तर आपली दोघं मंडळी भेटलेली पोरं होती, ती शूट करतात आहेत आणि खूप मेहनत केली आहे. आतमध्ये जाम बेकार अवस्था होते शूट करताना. त्यांची स्टिक आहे ती थोडी वाकली पण आता. तर चला, झालंय आपली शॉपिंग वगैरे. एक दोन फेऱ्या मारल्यात आम्ही, ब्लँकेट वगैरे ठेवून आलोय, परत परत ब्लँकेट घ्यायला आलोय. खतम. चला, इथं आहेत सगळे आपली, थांबलीत आता मंडळी. तर चला, आलोय आता आपण आपल्या टेम्पो जवळ आणि या साईडला बघा पूर्ण जेवणाची वगैरे आपली सुविधा आपण घेऊनच आलतो घरशी. घेतली झाली आता तुझी शॉपिंग?
हो झाली, पण पाय दुखायला लागले म्हणून मी लवकर आले आणि मी बसली. हा.
पाय दुखायला लागले काय? कशी वाटली मशाची यात्रा मग?
खूप छान वाटली.
किती फिरली? किती फिरली सांग?
किती फिरलीस तू?
नाही, थोडीच फिरली.
मसा मसा बोलतो होती ना ती.
हम्म.
मसे तर काय ती.
काकी तू काय घेतलास?
काय काय घेतलाय बाबा?
बाबा पण घेतलास? तू काय घेतलास मम्मी?
ब्लँकेट
हा बाबा हे तर मीच घे. अरे हे मीच घेऊन आलं सूप.
सूप तू घेऊन आला?
हा मीच.
कालचा मग आमचा टेम्पोच आहे, आम्ही टेम्पो ठेवलाय.
टेम्पोत माणसं लोलपाटली. माणूस पण विकत आणला तो.
माणसं याई आणले विकत.
का बरीचशी खरेदी करून आलो. टोपल्या बिपल्या घेतल्या साई तुम्ही? हा मम्मी, टोपल्या बिपल्या घेतल्या तू?
काय नाही घेतलास मग तुला घेतला एक
घेतला यो का मीच घेऊन आलो मला.
नक्की
हो.
पाचशे पैसे तो आणलं ते.
चल जेवायला वाढ काकी. आणि तू काय घेतलास? तू काय घेतला?
ब्लँकेट, काठ्या.
<laughs> चालेल चालेल. जाम वैतागलोय आता, कपलो. हे बघा किती टोपल्या घेतल्यात, सगळ्या तुमच्याच आहेत या.
ही नवऱ्याची सोय, ही सासूसांची सोय, नंदसांची सोय.
आणि ही
आणि बाटल्या पण दाखवायच्या ना दारूच्या.
किती <laughs> तू काय घेतलास?
काकासांची सोय.
मी काहीच नाही.
हाताला काय लागलंय तुझ्या काला?
काय माहिती तव्याचा कुठे लागला तवा.
तुम्हाला काय घेतलास?
पण यांच्या हाताला कसं, माझ्याकडे याच्यात
तुम्ही काय काय घेतलास?
आम्ही पाच सहा टोपल्या घेतल्या.
काय ये ये पाटी काट्या.
ब्लँकेट, काट्या घेतल्या दोन पोरांसाठी दोन.
एक मला घेतलंय.
एक तुला, तुला एक, मला एक, आमच्या
<laughs>
आणि बरंच काय घेतलं दाखवायचं नाही.
आम्ही पुढे ठेवला आहे.
नवीन पर्स घेतले आणि पर्स मध्ये बरंच सामान आहे.
बराच सामान आहे काय? जाऊ दे, तो तेवढा नको.
आणि माल द्यायला चालू आहे परत.
चला, ही व्हिडिओ इथंच एंड करतोय. भेटूया नंतरच्या ब्लॉग मध्ये. चला बाय
बाय बाय.
बाय.
या बॉटल घेतल्यात.
बॉ हा हे बघा बॉटल घेतल्यात, ही बारके बाबूला आणि हे मोठ्या बाबूला. या या चला भेटूया लवकरच. हे काय?
दहा रुपयाचा इलेझर बघ किती मोठा.
बापरे, मम्मी ठेवू आपल्या याच्यात.
किती महाग.
भेटणार आहे आयला मस्त आहे उलट.
आपण कसं आहे ना नोटपॅडचा ना.
अजून काय आहे?
पट्टी आहे.
हे सगळ्या बाबूला. अरे बापरे.
आम्ही आता
हे घ्या.
आम्ही आता माशाच्या यात्रेवरून रिटर्न चाललेलो आहोत. हे सर्व
हरपटीचा आहे.
हं?
फार्म
नाही नाही पार्टी गाव आहे.
हो. नाही.
तो काय मग कातोड शेठ.
हे बघा वरती सामान बघा कसं बांधून ठेवलं आम्ही.
कातोड शेठ आपल्या कडचं नाही खारपाटी गाव.
हो आपल्याकडचा आहे त्यांचा.
ट्रॅफिक आहे बाबा.
राहू दे आपण अजून पाच दिवस राहिले तर टेम्पो भरून आणतील म्हणा मला ते.